नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो. हा जो सेशन आपण तयार केला आहे हा 11वी प्रवेश प्रक्रियेसंबंधात आहे, जी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. याआधी सगळ्याच पालकांना आणि विद्यार्थ्यांना माहिती होतं की 19 मे 2025पासून ही प्रक्रिया सुरू होणार होती. पण जसे तुम्हाला माहितीच पडलं आहे की ही वेबसाईट तांत्रिक रित्या म्हणजे टेक्नॉलॉजीने अजूनपर्यंत पूर्णपणे सक्षम झालेली नसल्यामुळे प्रवेश प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू होऊ शकली नाही. त्यातच आज नवीन अपडेट असा आला आहे की 22 मे 2025 दुपारी 3 वाजता नंतर वेबसाईटवर या ॲडमिशन प्रोसेसचं नवीन वेळापत्रक येणार आहे, नवीन टाईमटेबल, आणि त्या टाईमटेबलनुसारच ही समोरची प्रोसेस होणार आहे. त्यामुळे तुमचे जे प्रश्न आहे की सर आमचा ऑनलाईन फॉर्म कधी होणार, काय होणार, याचं सगळ्यांचं उत्तर दुपारी 3च्या नंतर वेबसाईटवर मिळणार आहे. आता दुसरा प्रश्न विद्यार्थ्याचा असा आहे की सर आम्हाला डॉक्युमेंट कोणते लागतील? तर जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात त्याला caste certificate, non creamy layer certificate आवश्यक आहे, 10वीची मार्कशीट आणि 10वीची लिव्हिंग. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे आहेत त्याला कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनलची गरज नाही आहे. पण जर विद्यार्थी EWS कॅटेगरीचा असेल त्याला EWS certificate लागेल. आता परत तुमचा प्रश्न असा आहे की आमच्याकडे हे सगळे डॉक्युमेंट्स अवेलेबल नाही, तर चिंता नाही आहे. या प्रवेश प्रक्रियेमध्ये म्हणजे ॲडमिशन प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्याकडे डॉक्युमेंट नसतील त्या ठिकाणी त्याला एक डिक्लरेशन, अंडरटेकिंग ज्याला आपण म्हणू किंवा हमीपत्र अपलोड करायचं आहे, ते तुम्हाला आमच्या काउन्सिलिंग सेंटरमधून अवेलेबल करून दिलं जाणार. त्यामुळे डॉक्युमेंटबद्दल चिंता करू नका. परत एकदा डॉक्युमेंटची लिस्ट सांगतोय तुम्हाला. नंबर 1 10वीचे मार्कशीट, नंबर 2 लिव्हिंग सर्टिफिकेट, number 3 जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर caste certificate, non criminal certificate, SC आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार नाही. जर तुम्ही स्पोर्ट कॅटेगरी थ्रू अप्लाय करायचं असेल तर स्पोर्ट सर्टिफिकेट, जर तुम्हाला हँडिकॅप कोटातून अप्लाय करायचं तर हँडिकॅप सर्टिफिकेट, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला रेडी ठेवायचे. यानंतरचा व्हिडिओ आपण दुपारी 3च्या नंतर तुम्हाला साईटवर दिसेल, ज्याच्यात ॲडमिशन प्रोसेसशी रिलेटेड परत एक माहिती दिली जाईल. जर तुम्हाला ही माहिती आणि अपडेट असेच हवे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.